नमस्कार बहिणीनो, भावानो, माझ्याकडनं तुम्हाला गणेश चतुर्थीच्या मंगलमय शुभेच्छा माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून. काय सांगायचं आहे, आज गणपती यायचं, ग मोदक ती करायचं इथं सगळे तयारी चालू आहे. तुमच्या दाजीला गणपती आणा म्हणलं, पण दाजी जरा आज नाराज आहेत माझ्यावर. तुम्हाला तर मी सांगितले हो का, ही नको तीच डोळ्यापुढं येतं या कपाटात ठेवतो मी हे पंजन, इथं तिथं कुठं ठेवाय नको, अजून कुठं तर पुरगी टाकल म्हणून. नेमकं आज कपाटाला गेले की सापडले, मला म्हणते तर एकच पंजन आहे, दुसरं पंजन कुठं आहे? आता काय सांगू द्या त्यांना आणि काय तरी सांगितलं त्यातनं पण कुठवर लपून ठेवायचे, एक ना एक दिवस तर त्यांना कळणार होतं. म्हणून म्हणलं पुरीनं कुठं तर खेळताना हरवलंय म्हणलं, तर लागलं बडाबडा करायला. आता एवढं शांत आहे तर मनात एवढं दुःख आहे म्हणता, पण चेहऱ्यावर हसू ठेवावं लागतंय. काय करता सणासुदीचं कुठं वाद खेळत बसता. आता एवढं मला बोललंच तरी बोलायचं काय ठेवलं नाही त्याने, बडाबडा केलं. आपल्याला कुठल्या गोष्टीची किंमत नाही, कारण आपण स्वतः कष्ट करून कमवून आणत नाही. जी कष्ट करून कमवून आणतं ना त्याला विचारत जावा कष्ट काय असतं म्हणून. हे असलं बोलते तर आता बसले तर गप, बोल ना तर काय नाही बघा. मला म्हणते तर गरिबी एवढी हाय, त्यातनं पण तुम्ही असं करता, ही मौल्यवान वस्तू आहे त्या. होय बाबा, दुसरं काय हाय की जाऊन आणलंय परत, असं पण नाही. आता ह्याला पैसे किती लागते तर एखादी वस्तू घेऊ द्या, म्हणजे सोन्याची किंवा चांदी घेऊ द्या, घेताना त्याची किंमत काय असते आणि मोडीला जाताना किंमत काय असते. एक भले तो दोन दिवस वापर म्हणते तर पण त्याची मोड लगेच कमी करते ती, लगेच घट करते ती. मग आपल्याला कळायला पाहिजे कसं क म्हणजे कसं क ठेवायचं, कसं वापरायचं ते. आता ते तर माझ्या हातात आहे काय, लेकरू आहे खेळणार पडणार कुठं तरी. होय होय, बोलत नाही का माझ्यासंग तुम्ही? हां, तर मी म्हणलं नुसतं तुम्ही माझ्यासंग बोलत नाही का, तर गेलं निघून बघा. त्यांचं पण नाराज होणं साहजिक आहे, मला पण कळतंय. मी त्या त्या जागेला असते तर मी पण तीच केलं असतं. मी पण लक्ष दिलं ना, गेलं बाहेर. बाहेर गेले तर म्हणजे आणतेल वाटतंय गणपती, गणपती जाण्यासाठी गेलं असतेल, पण ती काय पुढचं मला माहीत नाही कुठं गेलं तर काय, पण म्हणलं नाही तर मी चाललोय, नाहीतर कुठं जाऊ द्या, कुठं पण जाताना मला लगेच म्हणते तर मी इकडून किंवा गावातनं जाऊन येतो, काय तर असं मित्राकडनं जाऊन येतो. आज काय नाही, एक नाही दोन नाही, गेलं निघून शिना. बाहेरच होती मी, जवळच होती, पण म्हणलं नाही तर कुठं जाय मी चाललोय कुठं तरी, पण काही नाही, जाऊ द्या म्हणलं. मी पण गेले तर जरा बाहेर चार माणसात गेलं तर विसरून जातील म्हणून गेले तर बघा. मी लागली होती स्वयंपाक करायला, कणिक मळली, भात केलाय, वांग्याची नाही बटाट्याची आणि शेवग्याची शेंगाचं कालवण करावं म्हणलं.
आता एक एक करू तर उशीर लागणार. पावसाचं वातावरण झाले, गणेश आगमन म्हणल्यावर पाऊस तर येणारच. पाऊस आता गणपती यायचं म्हणलं की पाऊस चालूच होतो. गौरी यायच्या दिवशी पण पाऊस असतो. त्यामुळे लवकर घ्यावं म्हणलं पाठ दिसणं शाळेसनी पण काय तर आणावं, कारण परत त्याला लय उकडीचं मोदक ते करायचं. मला तळल्यापेक्षा उकडीचं मोदक लय आवडते. आणि आमच्या आत्या पण होत्या ना त्यावेळेस उकडीचं मोदक करायच्या. ती उकडायचं वर चाळण ठेवून खाली गरम पाणी करून ती रेसिपी मी जरी केली तर तुम्हाला शेअर करीनच मी. एवढं भारी वाटतं ना मोदक करताना ती. आणि एकतर चतुर्थीला नाहीतर एकतर गणपती आल्यावरच आपण मोदक करतो. मध्ये आधी मी पण नाही त्याच्या नादी लागत. मग काय लाडू ती करायचं असलं ती करते, पण मोदकाचा विषय कधी चतुर्थी चतुर्थीच्या टायमिंगलाच येतो बघा. तर हरतालिकेचा काल उपवास होता नवऱ्यासाठी केलेला, तुम्हाला तर माहीत आहे. आणि नवरा असं करते आता, ती पण किती पण गोड बोला आपल्याला, आपण काय नाही, त्यांचं चालूच असतं. ती हरतालिकेचा केलेला उपवास त्याच्यासाठी नैवेद्य करावा लागतो. नैवेद्य दाखवून ती विसर्जित करते. ती कोणाच्या गावाला नदी असेल नदीत विहिरीत असं पाण्याच्या ठिकाणी ती विसर्जित करायचं असतं. म्हणून मग लवकर म्हणलं निवद आपला करून ती विसर्जित करावं. पूजा ती के मांडलेली व्यवस्थित काढून ती पिशवीमध्ये भरून ती हाई जागा पुसून घेऊन ती हाई विसर्जन करायचं असतं. आम्हाला काय नदीचं भाग नाही, ह्या गावाला नदी नाही, तळी परत विहिरी असते त्या. मग विहीर आपली रानातलीच आहे म्हणल्यावर विहिरीत जाऊन विसर्जन करायचं म्हणून आवरावरी चालू आहे बघा. पटकेनं निवद केला की जाऊन आपलं विहिरीत विसर्जन करा येतं आहे. अशा गावाच्या रूढी परंपरा आहे त्या. व्रत असलं आणि बायकांच्या नशिबी सगळं उपास येतं आणि त्यांची सहन करण्याची पण क्षमता असते, म्हणून ती त्यांच्याकडे आलेलं असते. तर उपास म्हणजे मला तर काहीच वाटत नाही, कारण काय तर घडतं त्यातनं.